ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त लक्ष्मी दहिवडीत सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले शिक्षक/शिक्षिका प्राध्यापक रमेश बनसोडे, जयश्री बनसोडे, प्राध्यापक भीमाशंकर तोडकरी, वनिता बुरुकुल, रुक्मिणी शेटे, राजश्री बुगडे, गुरलिंग स्वामी तसेच उत्कृष्ट अभियंता म्हणून नंदकुमार कोष्टी यांचा महात्मा फुले युवा मंच यांच्या वतीनं सन्मानचिन्ह, गुलाब व शाल व फेटा बांधून सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार प्रमोद राजे बनसोडे, सयाजी बनसोडे, मोहन वाघमारे, किरण बनसोडे आदींसह महात्मा फुले युवा मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर वाघमारे यांनी केलंय, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक विठ्ठल टाकळे यांनी मानले. महात्मा फुले युवा मंच लक्ष्मी दहिवडी आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा 2024 विविध कार्यक्रमांचं आयोजन सप्ताह. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन गुरुवार 11/4/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. शुभ हस्ते माननीय सत्यशोधक शंकरराव लिंगे साहेब, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक OBC federation, अध्यात्मातून समाज प्रबोधन. गुरुवार दिनांक 11/4/2024 रोजी रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध भारुडाचार्य हरिभक्तपरायण श्री बालाजी महाराज शिरसाट, सांप्रदायिक बहुरूपी भारुड भव्य रक्तदान शिबिर शुक्रवार 12/4/2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 पर्यंत. शुभ हस्ते doctor Shri Sushant Bansode, doctor Shri Piyush Patil, doctor Shri Ganesh Gurav. स्थळ श्री संत सावतमाळी मंदिर, लक्ष्मी दहिवडी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेची मिरवणूक शनिवार दिनांक 13/4/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. शुभ हस्ते माननीय श्री संजय नवले, सचिव, सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ, कमलापूर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन दिनांक 14/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता. उद्घाटक माननीय श्री वीराप्पा मोटे सर, OBC नेते, महाराष्ट्र राज्य, संयोजक महात्मा फुले युवा मंच, ध्येय क्रांती स्पर्धा परीक्षा वाचनालय, समस्त ग्रामस्थ लक्ष्मी दहिवडी. स्थळ लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. अशा भरपूर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. दीनबंधू न्यूज ShivKranti TV संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.